या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, Solapur.
क्या बोलते ए, ए, वाकडे तिकडे.
आज प्रभाग सोलह में पर्चा चलो शानदार चौक में हम काम के नाम पर वोट मांग रहे हैं. शानदार चौक में बहुत सारे हमारे काम है. ये अभी जो रोड पर ठहरे वो रोड का काम भी हमारे तरफ से हुआ है. पानी के पाइपलाइन हो, ड्रेनेज का मसला हो, प्रभाग सोलह की पब्लिक बहुत अच्छा रिस्पॉन्स दे रही है और इंशाल्लाह हमारा पूरा पैनल निकलने का यहाँ चांस है.
लोकांचा प्रतिसाद कसं भेटत आहे?
अ, लोकांचा प्रतिसाद अतिशय अ, अ, उत्तम दर्जाचा प्रतिसाद आहे आणि आमचे चारही उमेदवार म्हणजे तीन उमेदवार आमचे गाजी जागीरदार असतील, मुबारक पठाण असेल आणि मी, आम्ही तिघेही होम टू होम प्रचार करत आहे आणि इतका चांगला प्रतिसाद मिळत आहे लोकांकडूनच्या लोकांच्या भावना खूप चांगल्या आहेत आणि अ, विकास कामं जी केली आहेत ते विकास कामाच्या जोरावर आपण मतं मागत आहोत आणि अ, त्यामुळंच लोक चांगला रिस्पॉन्स करतायत आणि आम्हाला वाटतं की आमच्या प्रभागामध्ये नक्कीच अ, पतंग अ, हे करेल, उडेल, उडणार आहे.
प्रभाग सोळाच्या नागरिकांना काय आव्हान?
अ, मी प्रभाग अ, सोळाच्या नागरिकांना, अ, सर्व माझ्या हिंदू मुस्लिम भगिनींना, भावांना, सगळ्यांना अ, सांगू इच्छिते की प्रभाग सोळा मध्ये विकास कामं केलेली आहेत आणि आमचे तिन्ही उमेदवार आणि आमची पार्टी सर्व धर्म समभावाला घेऊन जाणारी पार्टी आहे, संविधानावर विश्वास ठेवणारी पार्टी आहे. त्यामुळे प्रभाग सोळातील सर्व नागरिक, माझे हिंदू मुस्लिम सर्व बांधव आम्हाला मदत करतील आणि आम्हाला निवडून देतील.
आज सभा
काय काय मुद्दे तुमचे आहेत या प्रभागासाठी?
अ, या प्रभाग सर्वप्रथम तर या प्रभागात पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आ- आपण बघतो की आठ दिवसाला पाणी येते, तर आमचे सर्व ज्यावेळेस उमेदवार निवडून येतील तर आम्ही पाण्यावर जास्त फोकस करणार आहोत आणि इतर विकास कामे आमचा प्रभाग हायटेक करण्याचा आम्ही प्रयत्न करणार. Solapur शहरात एक नंबर प्रभाग हा आमचा असेल अशा पद्धतीचं आमचं नियोजन अ, होणार आहे. तर त्या पद्धतीने आम्ही सर्व काम करणार आहोत. तर प्रभाग सोळातील नागरिक हुशार आहेत आणि समजदार आहेत, सर्वजण मतदान करतील.
गेल्या पाच पाच वर्षापूर्वी तुम्ही नगरसेवक काय काय केलं?
लिस्ट खूप मोठी आहे, आता काय काय सांगणार, खूप मोठी लिस्ट आहे. गाजी असतील, मी असेल, अ, मोठमोठी काम, पाण्याचा प्रॉब्लेम खूप मोठा होता शानदार चौकामध्ये, तो सॉल्व्ह केलेला आहे. रोड आहे, ड्रेनेज आहे आणि आम्ही गार्डन तयार केलेलं आहे. पेवर ब्लॉक्स असतील त्या ठिकाणी, अ, आम्ही एक मॉडेल रस्ता पण तयार केलेला आहे ज्या ठिकाणी फुटपाथ आहे, म- नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस असतील, अशी खूप अ, विकासाची कामं केली.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.